किन्हवलीच्या शहा चंदूलाल स्वरूपचंद विद्यालयात ड्यू फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. ड्यू फाउंडेशन आयोजित एन एम एम एस स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गाचे विद्याप्रसारक मंडळ किन्हवली संचलित शाह चंदूलाल स्वरूपचंद माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात उद्घाटन करण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक सचिन भोईर सर यांच्या शुभहस्ते मार्गदर्शन वर्गाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस वेखंडे सर, केंद्राचे समन्वयक प्रमोद विशे सर, मार्गदर्शक किरण करण सर, गिरीश दानके सर तसेच शिपाई पवार काका उपस्थित होते. या मार्गदर्शन वर्गाला किन्हवली परिसरातील सात माध्यमिक विद्यालयातील निवडीक मेरिटमध्ये आलेले पंच्याण्णव विद्यार्थी उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातील नावाजलेले एन एम एम एस परीक्षा मार्गदर्शन सचिन भोईर सरांनी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा, विज्ञान विषयातील महत्त्वाच्या संकल्पना, संबोध, सूत्रे यांच्या सोप्या पद्धतीने ओळख करून दिली. शहा विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस वेखंडे सरांनी स्पर्धा परीक्षेचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच विद्यालय करत असलेले प्रयत्न याबद्दल माहिती देऊन एकही रविवारचा क्लास बुडवायचा नाही असे निक्षून सांगितले. एन एम एम एस मार्गदर्शन शृंखला आपल्यापर्यंत आल्याने क्लासमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. मुख्याध्यापकाने मार्गदर्शन शिक्षकांचे आभार मानून सहकार्यांची अपेक्षा व्यक्त केली. विद्यार्थी व पालक वर्गातून ड्यू फाउंडेशनच्या उपक्रमाचे विशेष कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.